टपाल नाका येथे रस्ता रुंदीकरणासाठी आयुक्त तथा प्रशासक श्री मंगेश चितळे यांच्या निर्देशानुसार अतिक्रमण उपायुक्त रविकिरण घोडके व प्रभाग ड पनवेलच्या सहाय्यक आयुक्त डॉक्टर रुपाली माने यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक 2 जानेवारी रोजी 6 गाळ्यांवरती निष्कासन कारवाई करण्यात आली. तसेच टपाल नाक्यावरील 80 ते 90 वर्षे जुनी धोकादायक एक मजली लाकडी इमारतीवर जेसीबीच्या साहाय्याने अतिक्रमण विभागाच्या वतीने तोडक कारवाई करण्यात आली. यावेळी उपायुक्त कैलास गावडे, सहाय्यक संचालक नगररचना केशव शिंदे, शहर अभियंता संजय कटेकर, सहाय्यक आयुक्त सुबोध ठाणेकर, सहाय्यक आयुक्त श्रीराम पवार, तसेच प्रभाग अधीक्षक सदाशिव कवठे, प्रभारी अधीक्षक रोशन माळी, प्रभारी अधीक्षक अरविंद पाटील, अतिक्रमण विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. तसेच पनवेल शहर वरिष्ठ निरीक्षक नितीन ठाकरे, वाहतूक वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पाटील व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. टपाल नाका येथे दिवसेंदिवस वाहतुकीची कोंडी वाढू लागल्याने या ठिकाणी रस्ता रुंदीकरण करणे महत्त्वाचे होते. या कामात अडथळा येणाऱ्या 6 गाळ्यांवर आज पालिकेच्या वतीने जेसीबीच्या साहाय्याने मोठी निष्कासन कारवाई करण्यात आली. तसेच येथील 80 ते 90 वर्ष जुनी धोकादायक एक मजली लाकडी इमारतीवर जेसीबीच्या साहाय्याने अतिक्रमण विभागाच्या वतीने तोडक कारवाई करण्यात आली. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.